अकोले शहरामध्ये आज जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज सेवा संस्थानच्या वतीनं गुढीपाडव्याचं औचित्य साधत हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्तर अहिल्यानगर संप्रदायाच्या वतीनं या यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेसाठी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा भक्त परिवार हजारोंच्या संख्येनं उपस्थित होता. हिंदू धर्मातील चालीरीती आणि सण याची माहिती नवीन पिढीला व्हावी या हेतूनं या यात्रेमध्ये अनेक देखावे उभारण्यात आले होते. अकोले बाजारतळ येथून हिंदू नववर्ष स्वागत यात्रेची सुरुवात करण्यात आली. संपूर्ण अकोले शहरामधून वाजत गाजत तसेच स्वामींच्या जयघोषात ही शोभायात्रा काढण्यात आली होती. अंबिका माता मंगल कार्यालय या ठिकाणी या यात्रेची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी संप्रदायाच्या वतीनं सेवेकरांनी अथक परिश्रम घेतले होते. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज तसेच स्वस्वरूप संप्रदायाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या दिव्य अशा विचाराने आज गुढीपाडवा हिंदू नववर्षा निमित्ताने उत्तर अहिल्यानगर जिल्हा सेवा समितीच्या वतीने कळसुबाईच्या शिखराच्या पायथ्याशी असलेला अकोले तालुक्यामधून आज हिंदू नववर्षा निमित्ताने आज ही भव्य अशी शोभायात्रा निघत आहे आणि अतिशय आनंदात आणि उत्साहात आपण बघू शकतात का भव्य अशी या शोभायात्रेमधून जे स्वामीजींनी जगद्गुरु श्रींनी जे संस्कार दिलेले आहे त्या संस्काराच्या माध्यमातून मानवतेचाही संदेश दिलेला आहे आणि हिंदू धर्म संस्कृती जतन करण्याचा सुद्धा संदेश दिलेला आहे. या शोभायात्रेच्या माध्यमातून भव्य अशी शोभायात्रा या अकोले तालुक्यामधून निघत आहे आणि अतिशय आनंदात आणि उत्साहात आज हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणून आम्ही सर्व भक्त शिष्यमंडळ साजरा करत आहोत. अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी.